नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. SHASTRAVACHAN या आमच्या यूट्यूब मालिकेमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत जो आपण नित्यामध्येच घेत असतो. प्रत्येक व्यक्ती कुठल्या नाही कुठल्या मंत्राचा जप करत असतो. कोणी स्वामी समर्थांचा करत असेल, गजानन महाराजांचा करत असेल, अथवा कोणी कुठल्या देवतेचा करत असेल, अथवा कोणी गुरुमंत्राचा करत असेल, कोणी पारायण करत असेल, अनुष्ठान असेल, वाचन असेल, काहीही ज्या काही क्रिया तो जपाशी संबंधित करत असेल त्याच्याकरता हे SHASTRAVACHAN अत्यंत गरजेचं आहे. म्हणून लक्षपूर्वक आपण हे ऐकायलाच हवं. या शास्त्रवचनामध्ये स्कंद पुराणामध्ये एक श्लोक आलेला आहे, यदि वाग्यमलोपस्याद जपादिषु कथंचन व्याहरेद वैष्णव मंत्रम स्मरेद वा विष्णुमव्ययम. आपण एखाद्या वेळेला जपाला बसलेला आहो, आपल्याला कोणीतरी आवाज देतं आणि आपण त्यात बोलतो, अथवा कोणीतरी काहीतरी केलं, फोन आला, काही आला आणि आपण बोलतो जपामध्ये. स्कंद पुराणामध्ये या श्लोकात सांगितलेलं आहे की जपाच्या मध्ये जो कोणी बोलेल, आणि हे बोलेल म्हणजे कसं, तर अत्यंत गरजेच्या वेळेस जर त्याला हे बोलावं लागलं, म्हणजेच त्याच्या मौनाचा जर भंग झाला, तर यावेळेस त्यांनी प्रायश्चित्त म्हणून विष्णूच्या कुठल्याही मंत्राचा जप करावा. विष्णवे नमः विष्णवे नमः असेल किंवा नमो भगवते वासुदेवाय असेल, कुठल्याही विष्णूच्या मंत्राचा जप करावा, अथवा केवळ विष्णूच्या स्वरूपाचं चिंतन करावं, मनन करावं, ते स्वरूप एक वेळा लक्षात घ्यावं. या केवळ केलेल्या क्रियेने सुद्धा आपल्याला जपामध्ये बोलल्यामुळे किंवा मौनभंग झाल्यामुळे जो काही दोष लागणार आहे त्या दोषाचं या दोन क्रियांमुळे निराकरण होतं. जय shriram.